भारताचे लष्करी सामर्थ्य तसेच दिल्लीत होणारी विविध राज्याची संचलने याचे प्रदर्शन वसई कला क्रीडा महोत्सवात दाखवण्यात येत आहे. पस्तीसाव्या वर्षानिमित्ताने महोत्सवाचे पहिले अध्यक्ष मुकेश सावे यांच्या मार्गदर्शनाखाली विवा महाविद्यालयाच्या सहकार्याने आयोजित या प्रदर्शनाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. या प्रदर्शनाचे अभिनेता सचिन खेडेकर यांनी कौतुक केले आहे. दरम्यान वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाच्या पंचविसाव्या वर्षी वसईचे सांस्कृतिक दर्शन घडवणारे माही वसई प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. त्याला मोठा प्रतिसाद मिळाला होता. तर महोत्सवाच्या तिसाव्या वर्षी कोकण पर्व कोकण सर्वच हे आयोजन करण्यात आले होते. हे महोत्सवाचे पस्तीसावे वर्ष असल्याने यावर्षी मुकेश सावे यांच्या संकल्पनेतून आणि विवा महाविद्यालयाच्या सहकार्याने भारताची गौरवशाली गाथा प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनात सेना दलाच्या आतापर्यंतच्या वाटचालीचा वेध घेण्यात आला आहे. त्याचबरोबर छोट्या छोट्या पुतळ्यांच्या सहाय्याने सेना दलातील वेगवेगळ्या विभागाचे दर्शन घडवण्यात आले आहे. राष्ट्रपती भवन व इतर महत्त्वाची ठिकाणे यात दर्शवण्यात आली आहेत. या प्रदर्शनात प्रजासत्ताक दिनी दिल्ली येथे होणारी विविध राज्याचे प्रतिनिधित्व करणारी आणि तेथील संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या छोट्या प्रतिकृती उभारण्यात आल्या आहेत. संचलनात होणारी परेड त्याची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. हे प्रदर्शन वसई विकास बँकेच्या मुख्यालयात उभारण्यात आले आहे. हे प्रदर्शन तीन तारखेपर्यंत तिथे असणार आहे. तर त्यानंतर विरार येथील विवा महाविद्यालयात कायम स्वरूपात सर्वांना बघता येणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.